सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संवारासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक महाराष्ट्र अंधार आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा आपल्या समोर सादर करीत आहे सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल योनाची बकड दृष्टी महाराष्ट्रावर फोटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोड लेकी बाई अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतो अरे जेजुरीच्या खंडोबा तो खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड Terima kasih telah menonton शेवटी देवानं गाराणं ऐकलंच शाली वंश के शुक्ल नाम संवत्स उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रह मंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या समज छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला बालवयापासूनच शिवबांना मासाहेब रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवांना शास्त्र शास्तर या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगान माणसे नेमले जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत सामराज पंत अशा अनेक कर्तबगान माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले

यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावनेने संघटन करून राष्ट्र संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू यश द्यावे द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गौडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुबान मंगल शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफामय भोल्या न फुटला घाम याला कोण घालील येणे दरबारी बारी पुस्ती बेगन बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई शिवाजी को आम त्याला विडा उचल्ला नवा देव सा अफुझ अला खान बे नावत अफुझ अला खान तो बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अभ्यास स्थळी निघून काय म्हणाल रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिव केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे त्यांनी आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु ब्याडपणे पडून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता का अशा आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच करत अशा वाघिनी सत्योच चा तो क्या नेहमी भेटीसाठी

पाता पाता प्रदेश सर्वत्र लागला। हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकटे येतच होती पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने जोहर सिद्धी सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला भेडा घातला या वेळ्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजी प्रभू देशपांडे शिवाकाशी व अनेक बांधवांनी पराक्रमाची शिकस्त मृत्यू दिसून सुद्धा शिवराय बनून सिटीच्या शामियानात जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावनखिंडीत तीन हजार गणिवांशी अवघ्या तीनशे माव्यांना घेऊन गोड किंवा धरली आणि बाजी प्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा विशाल गडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गनिम रोखून ठेवतो हो पुरंदराच्या तळावेळी गुरारबाजींना माझ्या सैन्यातील आलमगीर बादशाह म्हणून मनसब देतो असे आम्ही चाकणार Dilir Kana Sambo, Udara Baji Swaraj Jajab Sai Bhai Lera Nishtela Akun Tandau

साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुण उदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी विश्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा सांता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला